परंतु आमच्या आमदारांना जी आर कसा वाचावा हे सुद्धा गेल्या चौदा वर्षात कळालेलं नाही, हे दुर्दैव आहे. मी काय आहे समजून घ्यायला त्यांना पहिल्यांदा तलाठीची परीक्षा पास करून घ्यायला लागली. शक्य असेल तेवढ्या आंघोळी करून घेतल्या. म्हसवड एम I D C जर नोटिफाय झाली असेल ती केवळ पवार साहेबांच्यामुळे नोटिफाय झाली ही वस्तू. त्या मी एकवीसशेची यादी तुमच्याकडे येतो, तुम्ही पण एकवीसशेची यादी आहे की चौदा वर्षामध्ये तुम्ही एवढी मुलं नोकरी लावलेल्या आहेत. तालुक्याच्या ठिकाणच्या असलेल्या रुग्णालयामध्ये फक्त दहा बेड आहे. चौदा वर्षामध्ये काही एस टी स्टँड पूर्ण होऊ शकलं नाही, हे त्यांच्या कर्तृत्वाचा पुरावा आहे. पण पैशाच्या जोरावरती निवडून आलेली लोक संस्था चोरण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्याशी पाठीशी आहोत. लोकसभा आणि विधानसभेमध्ये ह्याचं आपण योग्य ते उत्तर देऊया आणि ही गुलामशाही मोडून काढूया.
आमच्याशी बोलतायत कोकण विभागाचे माजी आयुक्त आणि या मान खटावला खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं उभा करणारं नेतृत्व सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेब बोलतायत.
महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्षाला नवचैतन्य निर्माण आणून देणारे स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि आदरणीय देशाचे नेते पवार साहेब यांच्या विचाराचे खरेखुरे आयडॉल आपले प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले बाळासाहेब पाटील साहेबांच्यापासून सर्व सन्माननीय व्यासपीठ, साहेबांनी आदेश दिलाय त्यामुळं नावं कोणाची घ्यायची नाही, तर इथं उपस्थित असलेले आमचे सर्व तरुण सहकारी, सर्व कार्यकर्ते ही आमची खरीखुरी राष्ट्रवादीची ताकद आहे. त्या सगळ्यांचं आणि साहेबांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. साहेब, देशात सर्वत्र सुडाचं राजकारण चालू आहे. कुणाला थांबवायचं त्यासाठी कोणाला कुठंतरी अडकवायचं अशा प्रकारचं सुडाचं राजकारण यापूर्वी देशानं आणि महाराष्ट्रानं पाहिलेलं नव्हतं. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी, आदरणीय पवार साहेबांनी जे राजकारण केलं त्याच्यामध्ये विरोधकांना सुद्धा सन्मान दिलेला होता. विरोधकाची सुद्धा मतं ऐकून घेतली होती आणि त्यांची योग्य मताचा आदर करून त्याप्रमाणे कारवाई केलेली होती. दुर्दैवानं ही परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळत नाही, पण सामंजस्याचं राजकारण करत असताना ती संस्कृती जोपत असताना राष्ट्रवादी काँग्रेसने मात्र महाराष्ट्राची संस्कृती जोपलेली आहे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारसाहेब आपले विचार व्यक्त करतात त्यावेळेला आपले विचार व्यक्त करत असताना इतरांचेही विचार ऐकून घेऊन त्याला योग्य न्याय द्यायचं निश्चितपणानं काम केलं जातं. शेतीला प्रामुख्यानं दुष्काळी भागाला न्याय देण्याचं काम जलसंधारण मंत्री असताना आदरणीय jayantpatil साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून माण आणि खटाव तालुका आपला कृतज्ञ आहे साहेब. ज्या ज्या गोष्टी आपल्याला मागितल्या त्या आपण भरभरून दिलेल्या आहेत आणि थेट आपला लोकांशी संवाद करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित आहात. माण तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये दुष्काळाचा कायमचा शिक्का पडलेला आहे. तो शिक्का घालून देण्यासाठी जलसंपदा मंत्री असताना आपण औंध सोळा गावासाठी सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं आणि अनेक दिवसापासूनची असलेली मार्ग मागणी त्या ठिकाणी आपण मार्गी लावली. जे टेंभूचं पाणी अनेक वर्ष आपण मागणी करतोय, अनेक आंदोलनं झाली, पण टेंभूचं पाणी आपल्याला काही मिळत नव्हतं. jayantpatil साहेबांनी पुढाकार घेतला आणि महाविकास आघाडी सरकारनं त्या काळामध्ये टेंभूचं अडीच टी एम सी पाणी अठ्ठेचाळीस गावांना मान आणि खटावच्या उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल jayantpatil साहेबांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, त्याच्याबद्दलचं पत्र दिलं गेलं, आदेश काढले गेले आणि त्यानंतर आत्ताच्या जलसंपादन मंत्र्यांनी पुन्हा संपूर्ण कृष्णा लवादाचा आढावा घेतला पाण्याचा आणि आढावा घेऊन फेर आढावा घेऊन पुन्हा एक जी आर काढला. इथले लोकप्रतिनिधी आमदार म्हणतात की आता मंजुरी दिली. खरं तर आता जो जी आर काढलेला आहे साहेब, त्या जी आर मध्ये आपण जे मंजूर केलेला आदेश आहे त्या पहिल्या लाईन मध्ये म्हटलेलं आहे की पूर्वीच्या सरकारनं या या तारखेला मंजुरी दिली आहे, त्याला अनुसरून हा जी आर काढण्यात येत आहे. म्हणजे फेर आढावा घेऊन त्या ठिकाणी फेर आदेश काढले, परंतु आमच्या आमदारांना जी आर कसा वाचावा हे सुद्धा गेल्या चौदा वर्षात कळालेलं नाही, हे दुर्दैव आहे. किमान जी आर वाचायला तरी कळायला पाहिजे. ते म्हणतात की प्रभाकर देशमुखला काय कळालं? प्रभाकर देशमुखला जे कळालं ते तुम्हाला कळालं तर खूप कल्याण माण तालुक्याचं होईल.
कारण मी काय आहे समजून घ्यायला त्यांना पहिल्यांदा तलाठीची परीक्षा पास करून घ्यायला लागेल, तलाठी व्हायला लागेल, मग Prabhakar Deshmukh काय ते कळेल. त्यामुळे jayantpatil साहेबांनी ह्याला मंजुरी दिली, वस्तूच या, पण ते स्वीकारायचं नाही. आणि मीच सगळं काय आहे, मी करेल तो कायदा आहे, मी म्हणेल त्याप्रमाणे या ठिकाणी जलनायक आहे, जेवढे शक्य असेल तेवढ्या आंघोळी करून घेतल्या. तारीचं पाणी या ठिकाणी विक्रम आहे, विक्रम त्या काळामध्ये त्यांच्याबरोबर होता, त्यावेळेला त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला की आमच्या भागाला तारीचं पाणी मिळालं पाहिजे. ते म्हणाले मोठा इंजिनियर झाला, परत काय माझ्याकडे येऊ नको, तारीचं पाणी तुला काय मिळणार नाही, बरोबर आहे. पण तेच तारीचं पाणी बनगरवाडी, वरकुट, कुर्णेवाडी या चार गावांना आम्ही उपलब्ध करून दिलं आणि त्याचा आदेश महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मी पाठपुरावा करून त्या ठिकाणी आणला. पण त्याचं पाणी सोडल्यानंतर आंघोळ करायला मात्र आपले महाशय त्या ठिकाणी गेले. आंघोळ करायचा त्यांना छंद आहे. खरंच त्यांना जर जलनायक म्हणायचं असतं तर ते जेव्हा आमदार झाले दोन हजार नऊ मध्ये, त्यावेळेला साडेबारा टीएमसी पाणी साहेब आपण इरिगेशनचं मान आणि खटावसाठी उपलब्ध करून दिलेलं होतं. गेल्या चौदा वर्षामध्ये साडेबारा टीएमसी पैकी फक्त चार टीएमसी पाणी आम्ही वापरलंय. आपल्या खानापूर तालुक्याने, आटपाडीने, सांगोल्यानं त्यांना दिलेलं शंभर टक्के पाणी वापरलंय. आपण मात्र साडेबारा टीएमसी पैकी फक्त चार टीएमसी पाणी वापरलंय. असला निष्क्रिय माणूस आपल्या माथ्यावरती आहे म्हणून आपल्याकडे दुष्काळ शिल्लक काही वस्तू द्या. हा जर दुष्काळ हटवायचा असेल तर त्या ठिकाणी चांगली, ज्याला काहीतरी कळतंय अशी माणसं त्या ठिकाणी असायला पाहिजेत. आमचे सहकारी मित्र अभय जगताप या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांची माढा लोकसभेसाठी उमेदवारी मागितली साहेब. अभय आमचा अनेक वर्षापासूनचा सहकारी आहे, मित्र आहे. शौर्यसारखी अतिशय चांगली आय टीची कंपनी ते चालवतात, एमटेक आहेत, सामाजिक प्रश्नामध्ये त्यांची जाणीव आहे आणि राजकीय वारसा आहे. आम्हाला खात्री आहे की अभय जगताप माढा लोकसभेसाठी निश्चितपणानं मान खटाव तालुक्याला आणि इथल्या सगळ्या भागांना न्याय देतील आणि म्हणून आमची विनंती आहे की त्याच्यामध्ये आपण विचार करावा. साहेब, आपण पाण्यासाठी आम्हाला मदत केली. म्हसवड एम I D सीचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित होतं.
अनेक लोकांनी आंदोलन केली. आमदार सांगतात की एवढी एवढी पत्र दिली, पत्र दिलं पण नोटिफिकेशन काय होत नव्हतं. शेवटी पवार साहेबांच्याकडे आम्ही जाऊन भेटलो. त्यावेळेचे उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेबांना साहेबांनी बोलवलं. ते म्हणाले की म्हसवड एम I D C साताऱ्यापासून खूप लांब आहे आणि हे काय फिजिबल होणार नाही. पवार साहेब म्हणाले की तिथली काय परिस्थिती आहे ती मला माहिती आहे, पण तिथं न्याय द्यायचा आहे आणि आपल्याला तिथलं स्थलांतर रोखायचं आहे. रोजगारासाठी मुंबई पुण्याकडे जाणारा लोंढा आपल्याला रोखायचा आहे आणि म्हणून म्हसवडलाच एम I D C व्हायला पाहिजे असं पवार साहेबांनी ठाम सांगितलं. त्यानंतर त्याचं नोटिफिकेशन झालं ही वस्तू त्या आणि म्हणून म्हसवड एम I D C जर नोटिफाय झाली असेल ती केवळ पवार साहेबांच्यामुळे नोटिफाय झाली ही वस्तू त्या. रोजगार आणि स्वयंरोजगार, मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आपण पाहतोय. असं असताना रोजगार मेळावे आम्ही या ठिकाणी घेतले साहेब, आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये आमच्याकडे यादी आहे एकवीसशे मुलांना वेगळ्या ठिकाणी कंपन्यामध्ये आम्ही नोकरी लावलेला. माझे आमदारांना आव्हान आहे, मी एकवीसशेची यादी तुमच्याकडे देतो, तुम्ही पण एकवीसशेची यादी आहे की चौदा वर्षामध्ये तुम्ही एवढी मुलं नोकरी लावलेल्या आहे. म्हणजे जे करायचं आहे ते न करता गेल्या अनेक वर्ष ही एम I D C होऊ शकली असती, दुर्दैवानं ती झाली नाही. म्हसवडला होते. खटाव तालुक्यात आपल्याला दुसरी एक एम I D C करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर आरोग्याची परिस्थिती आपल्या तालुक्यात माहिती आहे, एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. अनेक रुग्ण रस्त्यात असतानाच त्यांचा मृत्युमुख होतोय असं आपल्याला पाहायला मिळतंय. एक तर आम्हाला फलटणला, अकलूजला जायला लागतंय, बारामतीला जायला लागतंय, कराड साताऱ्याला जायला लागतंय. इथं असलेलं तालुक्याचं जे रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय, त्या ठिकाणी मी गेलो होतो मागच्या काही दिवसापूर्वी. तिथली परिस्थिती पाहिली, कमीत कमी बत्तीस तरी बेड तिथं असायला पाहिजेत. मी डॉक्टरांना म्हटलं किती डॉक्टर आहेत? फक्त एक डॉक्टर आहेत. किती बेड आहेत? तालुक्याच्या ठिकाणचे असलेल्या रुग्णालयामध्ये फक्त दहा बेड आहेत. इथं काय बघायला आमदारांना वेळ नाही. आपलं इथं असलेलं क्रीडा केंद्र, तालुका क्रीडा केंद्र, त्याचे ते अध्यक्ष आहेत, ते भ्रष्टाचारामध्ये अडकलेलं आहे, ते काही पूर्ण क्षमतेनं चालले नाही. वडूजचं तालुका क्रीडा केंद्र आहे, त्या ठिकाणी आज डुकरं फिरतायत अशी परिस्थिती आहे. एस टी स्टँड म्हसवडचं आहे, गेल्या चौदा वर्षामध्ये काही एस टी स्टँड पूर्ण होऊ शकलं नाही, हे त्यांच्या कर्तृत्वाचा पुरावा आहे. जर चांगले रस्ते बघायचे असतील तर म्हसवडपासून मार्डीच्या रस्त्याला गेलं तर तालुक्यातले रस्ते कसे आहेत ते सगळे आपल्याला कळतात. हे कर्तृत्व असताना खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं अशा प्रकारचं राजकारण पैशाच्या जोरावरती या ठिकाणी केलंय. आणि मग पैशाच्या जोरावरती निवडून आलेली लोक संस्था चोरण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातंय. कारण निवडून आलेली लोक तिकडं नेण्याच्या ऐवजी हिंमत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी उभा राहा, निवडून आणा ना लोकांना. तुम्ही हे स्वीकारलं पाहिजे की दहिवडी आणि वडूजच्या लोकांनी तुमच्या विरुद्ध कौल दिलेला आहे. तो कौल स्वीक न स्वीकारता तिथं फोडाफोडीचं राजकारण केलं जात आहे. खऱ्या अर्थानं मोदी सरकारने शेतकऱ्यांचा आक्रोश कधीच पाहिला नाही, शेतकऱ्यांना हिताचा एकही निर्णय घेतला नाही आणि त्यामुळं शेतकऱ्याला जे माल निघतोय त्याला बाजारभाव नीट मिळत नाही. थोडा कांदा आपल्याला चार पैसे अधिकचे मिळतील असं वाटत होतं, पण कांद्यावरती चाळीस टक्क्याचा कर लादला गेला आणि कांद्याचे सुद्धा भाव मिळाले नाही. गेल्या चार पाच वर्षामध्ये मी काल काही लोकांशी बोलत होतो, ते म्हणाले पाच सहा वर्षापूर्वी जे काही भाव होते ते आजही तसेच भाव आहे. द्राक्ष बागायतदार म्हणाले गेल्या दोन हजार पाच पासून आम्ही द्राक्ष विकतोय, तेव्हापासून जे भाव आहेत सत्तर ऐंशी रुपये तेच आत्ता पण भाव आहे. पण खतावरच्या त्या ठिकाणी सबसिडी काढून टाकल्यामुळं किमती मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांना जगणं मुश्किल झालंय आणि म्हणून शेतकऱ्याच्या विरुद्ध धोरण आखणारे या सरकारचा आपण धडा शिकवला पाहिजे आणि लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये एक परिवर्तनाची लाट या तालुक्यामध्ये येते. ती परिवर्तनाची लाट तुमच्या सर्वांच्या ताकदीनं आपण पूर्ण करूया, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. साहेब, मराठा आरक्षणामध्ये इथल्या सर्व लोकांनी भाग घेतला, त्याला पाठिंबा दिला. तसंच धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्वजण त्यांच्याशी पाठीशी आहोत. राष्ट्रवादी पक्ष म्हणून आम्ही सर्वजण पाठीशी आहोत आणि तोही प्रश्न मार्गी लागावा यासाठी आमचा प्रयत्न आहे. सर, राष्ट्रवादीच्या विचाराचं वादळ मान आणि खटावमध्ये निश्चितपणानं आम्ही निर्माण केलेलं आहे आणि म्हणून राष्ट्रवादीच्या विचारावरती विश्वास असणारे जे काम करणारे बूथ कमिटीचे मेंबर आहेत तेही गावागावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि आपल्याला शब्द देतो की पुढच्या काळामध्ये लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही या ठिकाणी मताधिक्य मिळवून देऊ. सदाशिवराव पोळ तात्यांनी या ठिकाणी राजकारण केलं, लोकांना जोडण्याचं राजकारण केलं, पण आता जे राजकारण केलं जातंय ते लोकांना फोडण्याचं, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं राजकारण केलं जातंय. प्रशासनाचा प्रचंड वापर होतोय. साहेब, माती उचलण्यासाठी आमच्या लोकांनी परवानगी मागितली, सरकारने परवानगी दिली. राजेवाडीला माती उचलायसाठी आम्ही गेलो, आम्हाला काही त्या ठिकाणी माती उचलून दिली नाही, पण आमदारांच्या नातेवाईकाने मात्र माती राजरोसपणे सगळ्यांच्या समोर पंचवीस पंचवीस ट्रकच्या माध्यमातून उचलली. त्याचे पुरावे आम्ही प्रशासनाला दिले, पण दुर्दैवानं त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून ही काही जुलूमशाही आहे ती आपल्याला मोडून काढायची आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, लोकसभा आणि विधानसभेमध्ये, ह्याचं आपण योग्य ते उत्तर देऊया आणि ही गुलामशाही मोडून काढूया, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
यानंतर.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.